नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी थोडासा निराश झालेलो आहे, कारण कलकत्त्याच्या ईडन गार्डनवरती दक्षिण आफ्रिकन संघाने भारतीय संघाला सपाटून पराभवाचा दणका दिलेला आहे. मागं जे आहे ते ईडन गार्डन कित्येक वेळेला मी वर्णन करतो, वादळा अगोदरची शांतता, आज वादळानंतरची शांतता आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele Cricket and Beyond. कारण दिवाळीमध्ये तुम्ही फटाके उडवलेले असणार, मी तर भरपूर उडवले, कारण मी वाडा संस्कृतीत वाढलेला आहे आणि त्यामुळे विविध प्रकारचे फटाके घेऊन यायचे आणि ते एक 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 करून पुरवून पुरवून वापरायचे आणि फोडायचे. याच्यासारखी मजा नसायची लहानपणी. याच्यामध्ये ॲटम बॉम्ब म्हणा, लक्ष्मी बॉम्ब म्हणा, सुतळी बॉम्ब म्हणा, यामध्ये लवंगी म्हणा, हे सगळे मला खूप आवडायचे. अगदी भुईनळा भुईचक्र सुद्धा आवडायचं. परंतु एक जो प्रकार होता ना, चमनचिडी, त्याचं एक सुप्त आकर्षण होतं. आणि ती चमनचिडी म्हणजे असा प्रकार होता की ती लावल्यानंतर कुठं जाईल हे कळायचं नाही, त्यामुळे लहानपणी त्याचं फार आकर्षण होतं. कित्येक वेळेला ही चमनचिडी लावणाऱ्याच्या धोतरात गेलेली मी पाहिली आहे. आज मला तसंच बघायला मिळालं, कारण भारतीय संघ व्यवस्थापनाने हट्ट सोडला नाही, परत एकदा फिरकीला पोषक विकेट बनवायचा हट्ट ठेवला आणि ती जी चमनचिडी लावलेली होती ती भारतीय संघाच्या धोतरात गेलेली आहे. कारण भारताच्या ज्या 18 विकेट्स गेल्या, शुभमन गिलनी दोन्ही इनिंगमध्ये बॅटिंग केली नाही, 18 विकेट्स ज्या गेल्या त्याच्यापैकी 12 विकेट्स या स्पिनरनी काढलेल्या आहेत. आणि ह्याच्या उलट टेम्बा बहुमाच्या अर्धशतकामुळे दक्षिण आफ्रिकेला भारतीय संघाला धोबी पछाड टाकता आलेला आहे. तिसऱ्या दिवशीच्या खेळाला सुरुवात होत असताना दक्षिण आफ्रिकेच्या मनात विचार आला होता, विकेटवरती उभं राहायचं, जेवढी आघाडी वाढवता येतील तेवढी वाढवायची. भारतीय संघाच्या मनात होतं की अरे आघाडी कमी आहे, ती 100च्या आत जर का ठेवता आली तर बरं होईल, उरलेल्या 3 विकेट पटकन काढायच्या. कारण आकडेवारी असं दाखवत होती की ईडन गार्डनच्या मैदानावरती चौथ्या इनिंगमध्ये 100 पेक्षा जास्त धावांचा पाठलाग करून कसोटी सामना फक्त एकदा जिंकला गेला आहे. ही आकडेवारी भयानक होती. त्यामुळे धावफलक कसा आटोक्यात ठेवता येईल याच्याकडे भारतीय संघाचं लक्ष होतं. पहिल्या 2 दिवसाच्या तुलनेमध्ये तिसऱ्या दिवशी सकाळी पहिला 1 तास तरी दक्षिण आफ्रिकेचं काहीतरी लक नक्की थोडं होतं, कारण विकेटनी तेवढी जादू दाखवला नाही असं म्हणायचं का भारतीय संघाचे काही निर्णय चुकले. या निर्णय चुकण्यामध्ये तुम्ही एका बाजूनी स्पिनर, एका बाजूनी फास्ट बॉलर असा मारा ठेवायला होता, पण त्यांनी दोन्ही बाजूनी स्पिनर ठेवलेले होते. अक्षर पटेलला त्यांनी बॉलिंग दिली. जेव्हा 45 मिनिटं 45 धावा झाल्या आणि विकेट पडलेली नव्हती तेव्हा तो बुमराकडे गेला आणि बुमराने येऊन लगेच बॉसची विकेट काढली.
टेम्बा बहुमाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्याचं कारण हा प्लेअर शांत आहे, सुस्वभावी आहे, बकबक करत नाही, जे बोलायचं ते फक्त कामगिरी आणि बॅटच्या धावांमधनं बोलतो. आणि तीच गोष्ट आज दिसून आली, कारण त्यांनी इतकी सुरेख बॅटिंग केली, त्याचा डिफेन्सवरती, बचावावरती भक्कम विश्वास होता. त्यामुळे सिंगल्स काढताना त्यांनी बरोबर तंत्र वापरलं आणि भक्कम बचाव करून भारतीय स्पिनरला तोंड दिलं. त्यांनी बॉश बरोबर केलेली भागीदारी, त्यांनी 55 नाबाद करून एकमेव जे सामन्यातलं अर्धशतक ठोकलं ते तेंबा बहुमानी ठोकलं आणि त्यामुळे आघाडीचं ओझं हे 123 धावांवरती जाऊन पोचलं. हा जो आकडा आहे या कागदावरती छोटा दिसतो, प्रत्यक्षात तो छोटा नसतो, कारण जेव्हा विकेट असं असतं तेव्हा 10 धावांचं सुद्धा मोल आपल्याला कळायला लागतं. भारतीय संघाला आज ते कळालं असेल, कारण सुरुवातीला 2 दणके बसले. उपहारा अगोदरच भारताची सलामीची जोडी तंबूत परतलेली होती. शुभमन गिल खेळणार नव्हता, त्यामुळे ती एक बाजू लंगडी होती आणि त्याच्यानंतर दक्षिण आफ्रिकेच्या बॉलर्सनी दडपणाचं ओझं असं काही हळूहळू वाढवत ठेवलं की त्याच्या खाली भारतीय फलंदाज ॲब्सोल्युटली खचत गेलेले आहेत. कुठलाही भारतीय फलंदाज, वॉशिंग्टन सुंदरनी थोडा भक्कम बचाव केला, पण कुठलाही फलंदाज हा या खेळपट्टीवरती तब्येतीत बॅटिंग करताना दिसला नाही. काही जणांनी मुद्दा मांडलाय की आर्ट ऑफ बॅट्समनशिपला धक्का लागलाय का? हो लागलाय, त्याच्याबद्दल मी उद्या कदाचित सविस्तर बोलेन, पण आज त्याचा उल्लेख एवढाच करतो की असं खराब विकेट जरी असलं तरी भारताचे अगोदरचे बॅट्समन अशा विकेटवर सुद्धा बॅटिंग करून दाखवायचे. पाकिस्तान सारख्या जबरदस्त स्पिन बॉलिंग अटॅक समोर सुनील गावस्करांनी मद्रासला जी बॅटिंग केली होती, आ हा हा, शेन वॉर्न समोर सचिन तेंडुलकर, नवज्योत सिंग सिद्धूंनी जी बॅटिंग केली होती, आ हा हा, तशी तयारी आत्ताचे बॅट्समन करत नाहीत का काय? आणि हे सगळं झाल्यानंतर गौतम गंभीर जेव्हा आले पत्रकार परिषदेला, कारण 30 धावांचा पराभव झालेला आहे, हा पराभव छोटा म्हणता येणार नाही, हा दणदणीत पराभव झालेला आहे आणि दक्षिण आफ्रिकेच्या संघाचा पूर्ण हक्क होता या विजयावरती, कारण भारतीय संघाला प्रत्येक दिवशी त्यांनी मागं रेटण्यामध्ये यश मिळवलेलं होतं आणि त्याचाच परिणाम हा पराभवामध्ये झालेला दिसतोय. दुःख कशाचं होतं माहितीये का? जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये गौतम गंभीर आले तेव्हा त्यांचं म्हणणं होतं आम्हाला अगदी अशीच खेळपट्टी हवी होती, या खेळपट्टीमध्ये काही प्रॉब्लेम नाहीये असं म्हणत असताना त्यांनी फास्ट बॉलरनी विकेट जास्त काढल्या असा सुद्धा उल्लेख केला, जो अत्यंत चुकीचा होता. त्याचबरोबर गौतम गंभीर असं म्हणाले की इथे तंत्रापेक्षा मानसिकता, कणखरता, दडपणाखाली खेळण्याची तयारी, दडपण ॲब्सॉर्ब करण्याची तयारी या गोष्टींना महत्व असतं. ती गोष्ट भारतीय फलंदाजांमध्ये नाहीये, मग तुम्ही अशीच खेळपट्टी ठेवायचा हट्ट का धरता, हा माझा खरा प्रश्न आहे. भारतीय संघाने गेल्या वर्षी गेल्या WTC सायकलमध्ये न्यूझीलंड विरुद्ध 3-0 पराभव पत्करून आपल्या सर्व संध्या या गमावलेल्या होत्या. आत्ताच्या घडीला आपण वेस्ट इंडिज विरुद्ध 2-0 विजय मिळाला, त्याच्यापेक्षाही इंग्लंडमध्ये आपण चांगला खेळ केला होता. भारतात चांगल्या संघाविरुद्ध आपल्याला हा चांगल्या खेळाचा तक्ता हा पुढे घेऊन जायला पाहिजे होता, तो करता आलेला नाहीये. आणि मी बॅट्समनना दोष फक्त देणार नाही, त्याचं कारण असं आहे, या खेळपट्टीवरती तुम्हाला धावा रोखणारी बॉलिंगही पाहिजे, धावा करणारे बॅट्समनही पाहिजेत, दडपण स्वीकारणारे बॅट्समन पाहिजे आणि या सगळ्याला तंत्राचं एक जबरदस्त पाठबळ पाहिजे. अजून एक मुद्दा जो मी उद्या तुमच्याशी डिटेलमध्ये बोलीन तो म्हणजे, जर तुम्हाला अशा खेळपट्टीवरती खेळायचं असलं तर तुम्ही सरावादरम्यान चांगल्या खेळपट्ट्या कशा वापरता त्याच्याबद्दल मी तुमच्याशी डिटेल बोलीन. परंतु आत्ताच्या घडीला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकलेल्या दक्षिण आफ्रिकन संघाचा आत्मविश्वास दुणावलेला होता. तो आत्मविश्वास घेऊन ते भारतामध्ये आलेले होते आणि पहिल्या सामन्यामध्ये नाणेफेकीचा कौल त्यांच्या बाजूने लागला, पण म्हणून ते सामना जिंकले असं मी अजिबात म्हणणार नाही. चांगलं क्रिकेट सातत्याने खेळले म्हणूनच ते सामना जिंकलेले आहे. भारतीय संघाच्या बऱ्याच चुका याच्यातनं दिसलेल्या आहेत. तुम्ही 4 स्पिन बॉलर 2 फास्ट बॉलर्सना घेऊन खेळला, पहिली चूक. तुम्ही वॉशिंग्टन सुंदरला 3 नंबरला पाठवलं, एक रेग्युलर बॅट्समनला तुम्ही टीममध्ये नाही घेतला, अजून एक चूक. खेळपट्टीचा हट्ट सोडला नाही, त्याच्याबद्दल मी उद्या बोलीन, परंतु खेळपट्टीचा हट्ट सोडला नाही ही सर्वात मोठी चूक. आणि हे सगळं करून जेव्हा तुम्ही तुमच्या चुका कबूल करत नाही तेव्हा भीती वाटायला लागते की मग सुधारणा होणार कशी. माझं दुःख, माझे विचार मी बोलून दाखवले, कारण आज खेळ हा जेमतेम 3.5च्या 3.75 तासाचाच झालाय. खेळाबद्दल खूप बोलण्यासारखं नाहीये. टेम्बा बहुमाचा अर्धशतक आणि नंतर हार्मननी आणि मार्को जेन्सननी केलेली बॉलिंग ही आज माझ्या लक्षात राहिलेली आहे. अर्थात आपल्या काही खेळाडूंनी थोडी लढत नक्की दिली, परंतु ती पुरेशी नव्हती, कारण 30 धावांचा पराभव हा माथी लागलेला आहे. 2 कसोटी सामनेच आहेत, त्याच्यातली एक कसोटी, पहिली कसोटी जिंकून 1-0 आघाडी दक्षिण आफ्रिकेने घेतली. याचा अर्थ ते मालिका आता गमावणार नाहीये. या सगळ्या गोष्टी मनात घेऊनच मी तुमचा निरोप घेतो, कारण आता उद्या तुम्हाला वेगळ्या मुद्द्यांवरती भेटीन आणि नंतर मला जायचंय कुठे तर एका खास जागी, वेगळ्या जागी. क्रिकेटची संदर्भ नाहीये जास्त, थोडासा आहे, पण त्याच्यापेक्षा खास जागी जायचंय, त्याचा अहवाल तुम्हाला सादर करायचा आहे. कारण 2 दिवस दुःख उगाळण्यात अर्थ नाही. विश्लेषण नक्की करीन, पण तू दुःख उगाळत बसणार नाही. 4 वेगळ्या ठिकाणी जाऊन 4 वेगळ्या गोष्टी तुम्हाला सादर करायचा प्रयत्न करीन. माझे विचार तुमच्या पुढे मांडले, तुमचे विचार काय आहेत मला जरूर कळवा. फक्त बेल आयकॉनवरती टिंग टिंग करा. माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.